नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सध्या पावसाचे उघडीपमुळे शेतकरी राजा सोयाबीन कापणी व मळणीत व्यस्त. सध्या सर्व ठिकाणी पावसाचे उघडीप झाल्यामुळे शेतकरी राजा तंबाखूची मशागत करण्यासाठी तसेच सोयाबीन कापणी व मळणीसाठी सर्व शेतकरी व्यस्त झाले आहेत. काही ठिकाणी अजून सोयाबीन ओला असल्यामुळे दसऱ्यानंतर काढले जातील, पण नवरात्रीच्या वेळी पाऊस सुरू होईल व पिके पावसात अडकून राहतील या भीतीने गडी कामगार तसेच मशीनच्या साहाय्याने कापणी केली जात आहेत. त्यामुळे गडी कामगाराची कमतरता भासल्यामुळे पहाटे लवकर उठून व सायंकाळी वेळापर्यंत सोयाबीनची कापणी केली जात आहेत. काही शेतकरी सोयाबीन मळणी करून ताबडतोब व्यापाऱ्याला देत आहेत. दहा हवासाठी चाळीस ते एक्केचाळीस रुपये सुरू असून शेतकरी वर्ग व्यापाऱ्याला आपली सोयाबीनची विक्री लगेच केली जात आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.